काढून
खूप वेळा आता मी कोल्हापुरी चप्पल घेतो ना, पावसाळ्यात मी ठेवून देतो, चिती पकडते, त्याला काय करायचं?
हा त्याला ते असं पांढरं बुरशी आल्यावर होते सर.
हा, बुरशी येते. हो.
बुरशी आले की ते चप्पल हाय तसंच असं उन्हात ठेवायचं, एक दहा वीस मिनिटं ठेवायचं.
हा,
जरा सोकल्यानंतर त्याला फडकं मारला असा की ते सगळे बुरशी निघून जाते, चप्पल होते.
लगेच पॉलिश करायची ना चितीवरती.
हा नाही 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 ते सगळं झाडायचं फडक्यानं, फडक्यानं झाडल्यानंतर तिची बुरशी सगळी निघून जाते सर.
हा, आणि मला सांगा, कोल्हापुरी चपलामध्ये आणि ज्या मार्केटमध्ये चप्पल मिळतात त्यामध्ये काय फरक आहे?
मार्केटची चप्पल जरा दोन नंबर क्वालिटीचं वापरलं जाते सर.
लो क्वालिटी. अच्छा.
आणि हे आपलं चमडं जे काय आहे हे जवारी लेदर म्हणतात त्याला.
हा, जवारी.
हे टिकायला एक नंबर असते.
आणि आता ही चप्पल तुम्ही बघता सगळ्या कडक असतात, या मऊ कधी होतात? कुठलं तेल लावायचं असतं?
हे गोड तेल घालायचं, खोबरेल तेल वापरलं तर चालतंय.
खोबरेल तेल आपलं,
कोण मोहरीचं घालतात, कोण पॅराशूटचं तेल लावतात, कोण डिझेल घालतात.
मोहरीचं तेल. हा, अच्छा, डिझेल पण लावतात.
हा डिझेल पण लावतात. डिझेल लावले की जरा शायनिंग येते सर.
तेल घालायचं म्हणजे काय करायचं? तेल लावायचं असतं त्याला.
तेल लावायचं असं सगळं वाटी तेल घ्यायचं आहे, हे चप्पलमध्ये असे तेल लावायचं कंप्लीट सगळं.
हा हा,
संपूर्ण तेल लावल्यानंतर असे पट्टा वाकवून हे सगळं हा असं घालून ठेवायचं.
पट्टा वाकवायचा. अच्छा.
रात्रीचं घालून ठेवायचं, सकाळी उठून पायात घातला का नाही दोन दिवसात म्हणजे अगदी स्मूथ येते पायात सगळं.
आणि आठवड्यातनं किती वेळा तेल लावायचं?
चार महिने सहा महिन्यानं लावायचं.
चार म्हणजे सहा महिने लावायचं.
हा सहा महिन्याने एकदा लावलं तर बी चालतंय त्याला.
आणि पावसामध्ये काय करायचं? पावसामध्ये
पावसात जरा ते खराब होते सर, राडीत वापरलं तर खराब होतंय.
लेदर आहे. हा
असं डांबरीवर यूज करायला असं तर काही फरक पडत नाही. पायात वापरतच राहायचं, ते भिजलंय म्हणून उन्हात ठेवायचं नाही.
हा हा
आणि आपलं ते पद्धतशीर सोकत आल्यानंतर त्याला नेक्स्ट पॉलिश मारून घेतला तर तुम्ही आणि हाय कसं पहिला चप्पल होतं तसंच होतं.
हा.